पाणी पुरवठ्यासाठी होटगी रोडवरील तीलनगरातील महिला आणि नागरिक रात्री रस्त्यावर उतरले, मात्र प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले आहे.
मागील 3 महिन्यांपासून 7 दिवसातून एकदा अर्धा तास आणि कमी दाबानं पाणी पुरवठा होत आहे. ऐन उन्हाळ्यात पाण्याच्या या तुटवड्याला आणि विस्कळीतपणाला कंटाळून शिवशाही परिसरात शंकरनगर, रेवण सिद्धेश्वरनगर आणि बसवेश्वरनगर अशा 3 नगरातील महिलांनी एकत्रित येत रविवारी रात्री रस्त्यावर एका बाजूची वाहतूक रोखून धरत आपली आक्रमकता दाखवून दिली. दरम्यान या आंदोलनाकडे महानगरपालिकेचं प्रशासन फिरकलं नाही. काही दिवसापूर्वी 3 दिवसाआड पाणीपुरवठा करण्याचा आराखडा तयार करण्याबाबत महानगरपालिकेच्या आयुक्तांनी प्रशासनाला सूचना केल्या होत्या. अखेर संतापलेल्या महिला आणि नागरिकांनी रविवारी सायंकाळी 6 वाजता शंकरनगर समोरील रस्त्यावरील वाहतूक रोखून धरली. उलट जशी उन्हाची तीव्रता वाढत चालली आहे तसा पाणीपुरवठा विस्कळीत होत असल्याचं या भागातील नागरिकांनी सांगितलं आहे.